तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या आहे तुलसी विवाह आणि आज आहे एकादशी. तर तुलसी विवाहाची काय काय पूर्वतयारी असते गावच्या ठिकाणी, तर ते मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. तर तुलसी विवाह म्हटल्यावरती ऑफकोर्स तुळस हे एक मुख्य भागी असलेलं आकर्षण आहे. तर ती एक तुळस गावच्या ठिकाणी एक प्रतिकृती आहे माता तुलसी देवीची आणि त्याचं लग्न हा कार्यक्रम एकादशीच्या दुसऱ्या दिवशी साधारणतः नोव्हेंबरमध्ये करण्यात येतो. तर चला तर बघूया काय काय पूर्वतयारी केलेली आहे. काय बनवताय तुम्ही?
आम्ही फ्लावर पॉन्ड बनवतोय.
आणि हर्षू काय बनवते?
हर्षू पण फ्लावर पॉन्ड बनवते माझं.
कुठून फ्लावर काढले?
तिथून.
किती काढले तुम्ही फ्लावर? बापरे. काय
हर्षू माझं फ्लावर पॉन्ड बनवते.
आणि काय करणार आहे त्याचं?
आम्ही त्याच्यात फुलं टाकणार आणि पाणी ओतणार.
ओके.
ह्या मावशी काय म्हणत, तुमच्याकडे तुळशीचं लग्न लावतात ना?
होय तर पुतणीत लावता.
घराच्या समोरचा.
वरतो देवळाकडे.
नाही नाही, घराच्या समोरचा तुळशीचा.
हा.
लावतात ना?
होय तर सगळी वाड्यात.
कुठून गेला होता?
खया.
तर काल आम्ही एकत्रितपणे जाऊन कलर्स आणलेत, ऑइल पेंट कलर. आणि ही आहे टर्पेंटाईनची बॉटल, जेणेकरून कलरमध्ये टाकल्यावरती थोडा कलर जी फ्लुडिटी असते ती नॉर्मल होते आणि कलर काढण्यास पण थोडा इझी जातो. तर हा आहे ब्लू कलर, हा ऑफकोर्स रेड कलर आणि हा आहे येलो कलर. तर मी सकाळपासून थोडी थोडी करत सुरुवात केलेली आहे. आता येलो कलर मी मारत आहे. आधी सुरुवातीला व्हाईट कलर मारून घेतला होता. तुळस खूप आमची जुनी आहे, जवळजवळ 45 ते 50 वर्ष एवढं याचं आयुष्यमान झालेलं आहे. मी सुरुवात केलेली आहे. वरती रेड कलर, इथे अजून एक कलर द्यायचा आहे, इथे व्हाईट कलर आहे, या साईडला येलो कलर आहे.
तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो पुढचा हात मारताना की कलर कसा दिसत, आणि तुम्ही सांगा की आमची तुळस कशी दिसत आहे ती. एकदाच फायनल होऊन दे. तर हे आमचं आहे नवीन घर, बाजूला बसून बघू शकता, आणि हे आहे जुनं घर. हे गावच्या ठिकाणचं घर आहे, कौलारू पद्धतीचं. ह्या घरालाही तेवढीच वर्ष झाले जेवढी तुम्हाला बोललो तुळशीला झालेली आहेत, 45 ते 50 वर्ष.
फोटो काय काढ?
दादा बरं दादा काय करता? हो, दादा काय करता?
पण मागे केव्हा इल्ललो?
तिथं बघलं, मागे आली ती.
मागे केव्हा इल्ललो? हा?
मागे आली ती.
कसं नाही?
चला.
ठीक अजून.
सावधान.
स्वस्ति गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळूढं
खाऊ नको ह्या तुझी.
चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं.
बहीण.
श्री गणना.
रात्रभर होते.
माझंच बघ.
हो, थोडे बिडे ना, रात्री संध्याकाळी कितीतरी होते.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं रामोय रांजन संस्थितौ गणपती
तर हे तुळशी विवाह प्रत्येक घरामध्ये जाऊन साजरा केला जातो. सावधान सावधान,
आली
लग्न घटी समीप घेऊनिया वागरा
सूर्योदय
कल्प पूजन करा, हस्तपटा ते धरा, दुष्टा दुष्ट वराट नगरे दोघे करा, ही उभी अजंते बहुगल बलाट करणे कुया सदा मंगलम स्वर्ण सावधान.
आता टाकले ना आणता वरती का आणता शिमल्याचा अरे
किटू किटू चुरमुरे.
गोविंदा गोविंदा.
हा?
गोविंदा गोविंदा.
आणि हे घे, हे घे, का घे घे पिशवीत भर.
तेव्हा कोणावर आहे का?
चुरमुरे
ए बाबा खाली उतार.
सावधान. स्वस्ति गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं
विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं
विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राजं
संस्थितौ गणपती कुर्या सदा मंगलं सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता.
गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा सूर्योदय मधुपद्म पूजन करा अंतर्पदा दे धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा मी उभी वादन रे बहुगल्बदान करणे कुर्या सदा मंगलम सावधान.
लाव मरे फटाकडे मध्ये का.
खोक्यातली पेटवूया कमाईवर लावता.
उघडूकच नाही ते, हे कसं?
तो उघडूच नसता गो. खय रे? हा हा. वांडर जातले रे, इले असतले.
धर धर ए.
एवढे.
ए, गाडीवर पडतं. ए, गाडी लांब ठेव.
आणि काय?
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा जयाची सर्वांगी सुंदर, उटी सेंदुराची, उटी सेंदुराची, कंठी झळके मा, कंठी झळके मा, मुक्ता. परत परत.
गोविंदा गोविंदा.